Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. श्री क्षेत्र माहूर तालुक्यातील लांजी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छतेची कुठलीही कामे न करता ती केल्याचं कागदोपत्री दाखवून व प्रशासनातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संगनमत करून संत गाडगेबाबा स्वच्छता पुरस्कार लाटण्याचा प्रयत्न होत आहे, असा गंभीर आरोप तेथील माजी उपसरपंच संतोष कोपुलवार यांनी दिनांक 21 जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांना दिलेल्या निवेदनातून केला आहे. माहूर तालुक्यातील लांजी ग्रामपंचायत अंतर्गत स्वच्छताविषयक कुठलीही कामे झालेली नाहीत. निरीक्षणाकरिता समिती येणार असल्याची चाहूल लागताच देखाव्यापुरती एक दोन दिवस काही भागात नीटनेटकी स्वच्छता राखली जाते, असा उल्लेख संतोष कोपुलवार यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कावली यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. तसेच आजही लांजी गावात सर्वत्र अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलेलं असून उघड्यावर शौचास बसण्याचं प्रमाण अधिक असल्याचंही त्यात म्हटले आहे. सरपंच मारुती रेकुलवार हे पंचायत समिती प्रशासनातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांना हाताशी धरून वशिलेबाजी लावून सर्व काही ठीक असल्याचा बडेजावपणा मिरवत आहे, असा घणाघाती आरोप त्यांनी केलाय. दिनांक 11 जुलै 2025 रोजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत थोरात, माहूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांच्या मार्गदर्शनात एकात्मिक बालविकास अधिकारी पत्तेवार, KP Desai व BA Govande यांनी इतर गावांची पाहणी न करता केवळ लांजी याच गावाची पाहणी केली. त्याचं नेमकं गूढ काय, असा प्रश्न संतोष कोपुलवार यांनी एका आपल्या निवेदनातून उपस्थित केलाय. लांजी गावाच्या स्वच्छतेची वस्तुनिष्ठ चौकशी करून संत गाडगेबाबा अभियानाअंतर्गत ज्या ग्रामपंचायतीने प्रत्यक्षात काम केले त्याच ग्रामपंचायतीला पुरस्कार द्या, अशी विनंतीही कोपुलवार यांनी आपल्या निवेदनातून केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राजू दराडे सहित युनुस खान, माहूर, नांदेड.
आणि या सर्व गावकरी मंडळींना या ठिकाणी या घाणीचं साम्राज्याचं या ठिकाणी त्रास होतो आहोत आणि अशा प्रकारच्या ह्या खोट्या बाबी या ठिकाणी नेहमी नेहमी या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांना आपल्या मर्जीतल्या या ठिकाणी ते आणतात आणि ज्या ठिकाणी चांगला रोड आहे ते दाखवतात आणि असे चांगले मोजके फोटो काढतात आपले बगलबच्चे घेऊन आणि या ठिकाणी शासनाची फसवणूक करतात. ही अशा प्रकारची कसलीही फसवणूक, मी एक जबाबदार या गावचा आदर्श नागरिक असल्या कारणाने, एक प्राध्यापक असल्या कारणाने ह्या गोष्टीचा आम्हाला वेदना होतात, त्रास होतात की या ठिकाणी गोरगरिबाच्या लोकांच्या, कष्टकऱ्यांच्या या समस्येकडे लक्ष न देता अशा अनेक समस्या आहेत. रोडमध्ये तुम्ही बघा, गावामध्ये रोड नीट नाही आहे. घरकुलाचे या ठिकाणी अनेक लोकांचे प्रश्न आहेत. त्यांच्या जे निधी येतात ते निधी काहीतरी खोटी खोटी कारणं सांगून या ठिकाणी त्यांचा निधी अडवण्यात आलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा मानसिक त्रास ह्या लांजी गावकरी मंडळींना या ठिकाणी होत आहेत. म्हणून आम्ही पत्रकार साहेबांना तुम्हाला विनंती आहे की जी खरी आहे, मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही बघता या ठिकाणी आता किती घाणीचं साम्राज्य आहे, रोडवर या ठिकाणी संडास केलेले आहे आणि हे गाव हागणदारी मुक्त आहे म्हणून या ठिकाणी खोट्या बातमी या ठिकाणी सांगतात. म्हणून ह्या गोष्टी थांबायला पाहिजे अशी एक नम्र विनंती आमची आहे तुम्हाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.